बाजार भरतो, तिथं तुम्हाला प्रत्येक प्रजातीचे कबूतर, कोंबडे मिळू शकतात. तर मंडळी, शुभ सकाळ. सर्वांचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आता आलो होतो आपण अकोला येथे. अकोला येथे शिवार फेरीसाठी आलो होतो. तर आपण घरी जायच्या वेळेस आपण ढोरांचा बाजार पाहू. तुम्ही बघू शकता समोर किती गर्दी आहे. आपण बघू ढोरांचा बाजार. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. व तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी भेटतील. तर चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ पाहूया. तर नवीन नवीन प्रकारचे कोंबडे, बकऱ्या, कबूतर आपल्या इथं पाहायला मिळतात. आपण सर्वात आधी गाडी लावून देऊ एका ठिकाणी व पायी हा बाजार फिरू. बघा मंडळी, किती मोठा बाजार आहे हा. इथं सगळेच कबुतराचे घरटे, पिंजरे, कबूतर, कोंबडे, बकऱ्या इथं मांजर पण आपल्याला दिसू शकते. हे बघा किती छान मांजर आहे. बघा हे पण इथे विक्रीसाठी आहे. भाऊ, विक्रीसाठी आहे नाही? विक्रीसाठी. बघा मंडळी, या दादांची हे मांजर आहे, आपल्याला त्यांनी इथं विक्रीसाठी आणलेली आहे. बघा किती सुंदर मांजर आहे. कितीला आहे भाऊ हे? 2500. तुम्हाला नाम काय आहे? नंबर आणि नाव सांगून द्या.
9370879215.
बघा दादाला तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मांजर वगैरे लागली तर संपर्क साधू शकता. दादाने आपला नंबर वगैरे सांगितलेला आहे. तर चला मग पुढचं बघू आपण काहीतरी. दादाची मांजर बघितल्यानंतर इथं आपल्याला एक भाऊ भेटला, तो त्याचा बोकडा विक्रीसाठी आणला होता त्यांनी. मेंढरी, मेंढरी बघा किती मेंढूचं पिलू किती क्यूट आहे. भाऊ किती रुपयाला दिली? 8000. बघा मंडळी, अकोल्याच्या बाजारात हा मेंढू 8000 तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला लागलं तर अकोल्याचा बाजार हा सगळ्यात मोठा आहे ढोर बाजार. इथं तुम्हाला कोंबडे, बकरे, मांजर बरंच काहीतरी विक्रीसाठी आलेलं आहे. तर तुम्ही इथं येऊ शकता व खरेदी करू शकता. बघा इथं जोडी बैलजोडीसाठी लागणार पूर्ण सामान इथं भेटून जाईल आपल्याला. हे सुद्धा या बाजारातच आहे, ढोरांचा बाजार. बघा पूर्ण ढोरांचं जे लागलेलं सामान आहे, घंटी, नाथ, दोर, घोरकडी, त्याच्यानंतर इकडे बेळल्या, सगळे काही तुम्हाला इथं भेटून जाईल. हे फक्त अकोला मार्केटला. इथं समोर आपल्याला कोंबडे, बकऱ्या बरंच काही इथं पाहायला मिळणार आहे. चला मग पाहू शॉर्टकटमध्ये बरंच काही. मंडळी पिंजऱ्यासहित इथं विक्रीसाठी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती सुंदर पिंजरे व किती सुंदर कबूतर इथं विक्रीसाठी आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याला कितीच आहे? 300 रुपये जोडी एक. बघा मंडळी, 300 रुपयाला एक इथं मिळणार आहे. तुम्हाला लागलं तर अकोला इथे येऊ शकता. रविवारी हा स्पेशल बाजार भरतो. इथं तुम्हाला प्रत्येक प्रजातीचे कबूतर, कोंबडे मिळू शकतात.
मंडळी, लवबर्ड सुद्धा इथे विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर लवबर्ड आहेत. हे आपल्याला पिंजऱ्यासहित भेटतील. भाऊ, पिंजऱ्यासहित भेटतील काय? पिंजरा पण भेटेल. किती रुपयाला? आणि पूर्ण पूर्ण किती रुपयाला देशील? हां, बघा मंडळी, 700 रुपयात तुम्हाला हे पूर्ण सेटअप भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पिंजऱ्यामध्ये दोन तुम्हाला लवबर्ड भेटणार आहेत व पिंजरा, असं तुम्हाला पूर्ण सेटअप 700 रुपयात भेटणार आहे. बघा किती सुंदर आहे. तुम्हाला लागले असेल तर अकोला मार्केटमध्ये या आणि तुम्ही इथून परचेस करू शकता हे. चला मग समोर भेटू, समोरचे बघू. बघा मंडळी, आपल्याला इथं गावरान जे आपल्या शेतात असतात ते कबूतर दिसतात. त्याच्यानंतर आपल्याला पाडीव कबूतर इथं बघायला मिळतात. त्यांच्या पिंजऱ्यासहित आपल्याला इथं पूर्ण कबूतर पाहायला मिळतात. बघा, वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या कलरचे कबूतर इथं विक्रीसाठी आलेले आहेत. तुम्ही अकोल्याच्या मार्केटमध्ये येऊन कबूतर देखील खरेदी करू शकता. बघा, आणखीन बरंच काही आहे. व्हिडिओ जास्त मोठा झाला नाही पाहिजे त्यासाठी. चला मंडळी, जाता जाता आपण पाहू इथं बकऱ्या वगैरे आलेल्या आहेत. आणखी नवीन काही असलं तर तुम्हाला मी व्हिडिओतून दाखवतो. बघा मंडळी, इथं आपण चालत चालत आलो होतो. इथं आपल्याला एक अनोळखी अशी गोष्ट पाहायला मिळाली. तुम्ही बघू शकता किती क्यूट असे ससे आपल्याला इथं भेटले. बघा, हे सुद्धा इथं विक्रीसाठी आलेले आहेत. दादा, कसे काय दिली हे? हो मंडळी, तुम्ही बघू शकता इथं आपल्याला हे फक्त आणि फक्त 300 रुपये जोडी भेटणार आहे. हे कुठं? अकोल्याच्या मार्केटला. बघू शकता आपल्या शेतातील हे ससे आहेत जे आपण लहानपणापासून टीव्हीमध्ये चित्रामध्ये बघतो, ते सुद्धा इथं विक्रीसाठी आलेले आहेत. बघा, चला मग आणखीन काही समोर बघू. इकडे तुम्हाला बघू शकता इथं मेंढरा आहे, बकऱ्या आहेत, पूर्ण इथं विक्रीसाठी आलेले आहेत. बघा बघा, इथं भाव चालू आहे. इथं लहान बोकडे, मोठे बोकडे आणि प्रत्येक जातीचे बोकडे तुम्हाला विक्रीसाठी मिळू शकतात. बघा,
ये टप्पे के बोकड़े हो.
चला मग मंडळी, आपला मिनी ब्लॉग आजचा आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर बघू शकता मंडळी, अकोल्यातला हा बाजार तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ मिळतील. धन्यवाद.